हिंदू धर्मात अत्यंत पवित्र समजला जाणारा महाशिवरात्र उत्सव बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. या संदर्भात मंदिराच्या विविध उपक्रमांची माहिती तसेच शुक्राचार्य स्तवन, श्री शुक्र नित्य सेवा, शुक्रतीर्थ पुस्तक व नव्याने तयार केलेले गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराची website W W W dot Shukracharya Mandir dot com या वेबसाईटचे लॉगिंग पुस्तक प्रकाशन शशिकांत वांद्रे, प्रसिद्ध वास्तुतज्ञ नाशिक व मंगेशराव पाटील, माजी नगराध्यक्ष कोपरगाव नगरपालिका यांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर राजेंद्र कमलाकर मुळे, मनीष गोसावी, ज्योतिषाचार्य ओंकार बाळासाहेब आव्हाड आदी जण उपस्थित होते. या मान्यवरांचा सन्मान मंदिर प्रशासनातर्फे करण्यात आला. प्रयागराज येथे सुरू असलेल्या एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलेला महाकुंभ निमित्त व महाशिवरात्रीच्या दिवशी असलेले शेवटची पवित्र स्नानाची पर्वणी लक्षात घेता मंदिरामध्ये होणाऱ्या गर्दीचे नियोजन, मंदिराची सजावट, मंदिरामध्ये होणाऱ्या पूजा व या पवित्र पर्वकाळानिमित्त भक्तांना अभिषेक करता यावा यासाठी प्रशासनाने नाममात्र दरात अभिषेकाची सोय केलेली असून जास्तीत जास्त भाविकांनी या शुभ मुहूर्तावर दर्शन सोहळ्याचा लाभ घ्यावा असे मंदिराचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड यांनी सांगितले आहे.
काही साधी गोष्ट नाही. राम भक्त असणारे असे तीन महान व्यक्ती आपल्या कोपरगाव नगरीत आपले अध्यक्ष बाळासाहेब यांचे सर्व सहकारी यांच्यामुळं आपल्याला इथं लाभलेले आहेत. आणि खरोखरच आपण तिघं जण आल्यामुळं आमच्या आमच्याच सर्व आमच्या गावकऱ्यांमध्ये किंवा आमच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा इथून पुढं निश्चितपणे राहील आणि वाढेल. याचं कारण असं आहे की शुक्राचार्य महाराज जगात एकमेव असं स्थान आहे की मृत झालेली व्यक्ती संजीवनी विद्येने परत जन्म पुनर्जन्म म्हणजे जिवंत होत होती, असं कुठेही नाही. हे एकमेव स्थान असं आहे. थोडं काही कारणामुळं किंवा महाराजांची जोपर्यंत इच्छा होत नाही तोपर्यंत ते थोडं दुर्लक्षित होतं, पण खरोखर बाळासाहेबांचं खरोखर मनापासून जेवढे धन्यवाद द्यावे किंवा आभार मानावे किंवा कौतुक करावं त्याला शब्द कमी पडतील ते. आणि त्यांचे सर्व ट्रस्टी मंडळ, व्यवस्थापन मंडळ, परदेशी भाऊ सगळेजण यांनी खरोखर इतकं छान आतापर्यंत काम केलंय की आता खरं शुक्राचार्य महाराजांचं जे महत्व आहे त्याच्याकडं लोक वळायला चाल-, लागलेले आहेत. आणि त्यांनी आता ही जी तीन पुस्तकं आहे की आपण रोज कशी सेवा केली पाहिजे हे कळत नाही आपल्याला. इथं आल्यावर कुठला मंत्र म्हणावा किंवा काय, जरी बाहेर वाचलं पण येईपर्यंत, पण ती हे जे तीन आहे शुक्रतीर्थ, स्तवन आणि रोजची पाठ, बरोबर, नित्यसेवा, हे जे तीन पुस्तकं आणि त्यांचे चिरंजीव यांनी जी खरं त्यांचे तर दादाचे खूप खूप आभार. आणि तुला निश्चित शुक्राचार्य महाराज जसं तू हे फॉरेनमध्ये सगळीकडे वेबसाईट जाणार आहे, सगळी माहिती जाणार आहे, तसं निश्चितपणे त्यांच्या आशीर्वादाने तू खूप मोठा होणार आहे आणि कोपरगावचं नाव, आपलं नाव खूप मोठं महाराजांच्या आशीर्वादामुळं एवढी कमी वयामध्ये तुझे छान केलं, ही माहिती जी आहे आणि त्यांचे मानावे तेवढे धन्यवाद कमी, कारण का की आपल्याला मी थोडं राजकीय ह्याच्यात माजी नगर अध्यक्ष असल्यामुळं मोडला जातो, तर त्या अनुषंगाने मी एक निश्चित सांगल की जसं येवल्याला नस्तनपूर आहे आणि कोटमगावची देवी, तर मान्य भुजबळ साहेबांनी इतकं छान म्हणजे त्यांनी त्यांच्यासारखं कामच मी बघितलं नाही की त्यांनी इतकं छान नस्तनपूर जुन्या पद्धतीने की दगड जुनं जे आहे वैभव जुनं बघितल्या बघितलं असं वाटतं की हे पुरातन स्थान आहे, तसं केलं. तसं भविष्यात मी नगराध्यक्ष होईल नाही होईल माहित नाही, पण नगरपालिकेच्या माध्यमातून खूप मोठी गोष्ट किंवा हे सगळं विकास होऊ शकतो. तर निश्चितपणे जर संधी चांगलं काम होणार असेल तरच महाराज मला तिथं संधी देतील, नाही तर देणार नाही, त्या जागेवर पाठवणार नाही, मलाही जायचं नाही. पण जर झालं तर निश्चितपणे जो शुक्राचार्य महाराजांसाठी म्हणजे आपलं हे बेट याला पूर्ण जुना लुक यावा, म्हणजे इव्हन जे एंट्रन्स आहे तर ते सगळे दगडाचे करायचे, जसं आपल्याला भुजबळ साहेबांनी नस्तरपूरला केलं, कोटमगावला केलं, त्या पद्धतीने बेटाच्या एंट्रन्स पासून तर पूर्ण बेट तर कचेश्वर मंदिरापर्यंत, गणपती मंदिर ते कचेश्वर मंदिर हे पूर्ण दगडामध्ये करायचं आहे. इथला परिसर दगडा म्हणजे सगळे रस्ते दगडांमध्ये, इथं पूर्ण जुना लुक जे पुन्हा जुनं होतं सगळं ते ज्या ज्या पद्धतीने करता येईल ते निश्चित करायचं आहे. कारण ज्याप्रमाणे दोन ग्रहांचे महत्व सांगितले, गुरु तिसरे आहे, पण आपल्याला शनी शिंगणापूर खूप जवळ आहे, साईबाबा जवळ आहे, तर निश्चितपणे ज्या पद्धतीने बाळासाहेब काम करतायत, आमचं गाव थोडंसं असं असं मागं मागं पडत चाललंय सर्वच बाबतीत, पण आता निश्चितपणे आशा आहे की आपण तिघ जण इथं आलात आणि बाळासाहेब ज्या पद्धतीने प्रयत्न करत आहे, एक निश्चित आहे शुक्राचार्य महाराज ह्या गावचे ग्रामदैवत होते आणि त्यांचंच मागं राहिलं होतं, म्हणून गाव थोडं थोडं मागं पडत चाललं होतं. तर आता निश्चितपणे त्यांनी जी सुरुवात केलेली आहे आणि भविष्यात प्रत्येकाची इच्छा आहे ते जे काम करताय, त्यांचं सर्व मंडळ जे काम करतंय, निश्चितपणे आपलं गाव खरंच संजीवनी विद्येसारखं किंवा सोनेरी लंका जशी होती तसं आपलं गाव निश्चितपणे पुढच्या काळात झालेलं दिसेल. लोक शनी शिंगणापूरला येतील, शिर्डीला येतील आणि इथं आपल्याकडं आल्याशिवाय जाणार नाही.
बोलू. नमस्कार, जय शुक्राचार्य. आज गुरु शुक्राचार्य महाराज मंदिरामध्ये महा येत्या सव्वीस तारखेला जी महाशिवरात्र आहे सव्वीस फेब्रुवारी रोजी, त्या संदर्भात माहिती देण्यासाठी आणि मंदिराच्या विविध उपक्रमाची माहिती देण्यासाठी आपण आज सर्व पत्रकार बांधवांना आणि मित्रपरिवारांना मंदिरामध्ये आमंत्रित केलं होतं.
पत्रकार बांधवांना आणि मित्रपरिवारांना जी माहिती द्यायची होती ती अशी होती की आपण जे मंदिराची वर्षभरात जे मागील वर्षात जे काही कामं केले त्या कामाची आणि येत्या शुक्रवारी आपण जे काही उत्सव का जो साजरा करणार आहोत शुक्राचार्य महाराजांचा मंदिरामध्ये महाशिवरात्रीचा, त्या संदर्भात सर्व माहिती आपण पत्रकारांना दिली. आणि आज कार्यक्रमाचं विशेष प्रयोजन असं होतं की शुक्राचार्य महाराजांचं शुक्रस्तवन किंवा शुक्राचार्य स्तवन नावाचं एक पुस्तक आहे जे की या मंदिराचं कथानक ओवी रू रूपामध्ये मांडलेलं आहे. ते डॉक्टर राजेंद्र कमलाकर मुळे, नाशिक पंचवटीत राहणारे, त्यांनी त्याचं लेखन केलेलं आहे. त्या पुस्तकाचं आपण, ते छोटेखानी पुस्तक आहे, त्याचं आपण आज प्रकाशन केलं. त्याचबरोबर ओंकार बाळासाहेब आव्हाड यांनी संचलित केलेलं एक शुक्र नित्यसेवा म्हणजे शुक्राचार्य महाराजांची सेवा कशी करावी, त्याबद्दल कुठल्या मंत्राचा वापर करावा, कुठले कपडे घालावे, कुठल्या प्रकारचं स्तोत्र म्हणावं, त्याचबरोबर शुक्राचार्य महाराजांची एकशे आठ नामावली, या सर्वांचं एक छोटंसं पुस्तक हिंदीमध्ये शुक्र नित्य सेवा म्हणून त्याचंही आपण प्रकाशन आज केलं. त्यानंतर मीच लिहिलेलं शुक्रतीर्थ या नावाचं जे मराठी पुस्तक आहे त्याच्यामध्ये मंदिराची सर्व माहिती, मंदिराचे झालेले विविध उपक्रम आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये मंदिरामध्ये झालेले कामं या सर्वांचा उल्लेख असलेलं एक शुक्रतीर्थ नावाचं पुस्तक आहे, त्याची आजची चौथी आवृत्ती आपण आज प्रकाशित केली. त्याचबरोबर सर्व भक्तांची जी मागणी होती की महाराष्ट्रातलेच नाही, कोपरगावातलेच नाही किंवा महाराष्ट्रातलेच नाही, महाराष्ट्राबाहेरचे किंवा फॉरेनरचे सर्व भक्तांना मंदिराचा ॲक्सेस मिळावा, त्याची माहिती मिळावी, यासाठी आपण मंदिराची वेबसाईट आज लॉन्च केली. ती वेबसाईट माझा मुलगा ओंकार बाळासाहेब आव्हाड यांनीच डिझाईन केलेली आहे. त्या वेबसाईटचं डोमेन नेम असं आहे W W W dot Guru Shukracharya Mandir dot com. ही वेबसाईट इंग्लिशमध्ये असली लँड ऑफ शुक्रा या नावाने आहे, म्हणजे शुक्राची भूमी, लँड ऑफ शुक्रा या नावाने त्या वेबसाईटचं हे आहे. त्याच्यामध्ये शुक्राचार्य मंदिराबद्दलची सर्व माहिती, सर्व ट्रस्टीज, सर्व कमिटी मेंबर, सर्व आतापर्यंतचे झालेले उपक्रम या सर्वांची माहिती आपण दिलेली आहे. आणि तेही माहिती तुम्हाला आता सध्या जरी इंग्लिशमध्ये असली तर ती आपल्याला तिथे जर टाईप करून बघितलं तर तुम्हाला भारतातल्या सगळ्या भाषांमध्ये त्याचं ट्रान्सलेशनसुद्धा होईल. आणि मंदिराची अतिशय सुंदर माहिती त्याच्यामध्ये आत्तापर्यंत झालेलं कार्य, आज मंदिर कुठे, भविष्यात मंदिर आपण कुठे नेऊन ठेवणार आहोत किंवा कशा प्रकारचं डेव्हलपमेंट करणार आहोत, सर्व माहिती त्याच्यामध्ये दिलेली आहे. त्या वेबसाईटचं सुद्धा आज आपण पुस्तक प्रकाशनाबरोबर वेबसाईटचं लॉन्चिंग केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी खास नाशिक येथून आपण श्री शशिकांत वांद्रे जे प्रसिद्ध वास्तुतज्ञ आहेत त्यांना बोलवलं होतं. त्याचबरोबर आपले कोपरगावचे माजी नगराध्यक्ष मंगेशराव पाटील साहेब यांनाही आपण बोलवलं होतं. त्या यांच्या सर्वांच्या हस्ते आपण या तिन्ही पुस्तकाचं प्रकाशन आणि वेबसाईटचं लॉन्चिंग केलेलं आहे. त्यासाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधू, मित्रपरिवार आणि गावकरी, स्थानिक व्यवस्थापन कमिटीतील सर्व मेंबरसुद्धा हजर होते. आणि मी सर्वांना एक विनंती करेन की येण्या येत्या सव्वीस तारखेला जो महाशिवरात्रीचा उत्सव आहे ते त्या दिवशी जो प्रयागराज येथे महाकुंभ चालू आहे, एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येणारा महाकुंभ, त्याची शेवटची स्नानाची पर्वणी सव्वीस तारखेला म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशीच आहे. त्या दिवशी जर आपण प्रयागराजला जाऊ शकला नाही तर तुम्ही इथे येऊन शुक्राचार्यांना किंवा शिवांना जर अभिषेक अर्पण केला तर त्याचं पुण्य तुम्हाला निश्चित मिळणार आहे. आणि आम्हाला खात्री आहे की यावेळेस आता सनातनचं जे वारं आता चोहीकडे त्या प्रयागराजमुळे आणि राम मंदिरामुळे वाहत आहे, त्यामुळे यावेळची गर्दी ही प्रचंड असणार आहे. त्यासाठी आम्ही ती सर्व व्यवस्था केलेली आहे. मंदिर प्रशासन त्यासाठी सज्ज आहे येणाऱ्या भक्तांचं स्वागत करण्यासाठी. त्यामुळे मी सर्व भक्तांना विनंती करतो की त्यांनी येत्या महाशिवरात्रीला सव्वीस तारखेला यावं, गुरु शुक्राचार्य आणि श शंकराची इथे येऊन भक्ती करावी. त्यासाठी आपण सामुदायिक अभिषेकाची सुद्धा सोय केलेली आहे. सामुदायिक अभिषेक आहे नाममात्र दरात, सर्व सामान मंदिर प्रशासनातर्फे तर्फे पुरवणार पुरवले जाणार आहे. आणि येत्या सव्वीस तारखेला या शेवटच्या महास्नानाच्या पर्वणीनिमित्त सर्वांनी अभिषेक सुद्धा देवाला अर्पण करावा असे मी सर्वांना आवाहन करतो. येत्या शुक्र जय शुक्राचार्य. धन्यवाद.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.